नमस्कार. आदरणीय मुधोजी राजे, सर्व सन्मान्य अतिथीगण आणि त्याचबरोबर उपस्थित सर्व बांधवांनो आणि बहिणींनो, श्रीमंत राजे रघुजी महाराज भोसले प्रथम स्मृती प्रतिष्ठान व महाराजा नागपूर ट्रस्टच्या वतीने रघुजी महाराजांच्या जयंती व पुण्यतिथीनिमित्त आयोजित राजरत्न पुरस्कार सोहळ्याला मी मनापासून शुभेच्छा देतो. या सोहळ्यामध्ये ज्या महान व्यक्तींना त्यांच्या कार्याकरता हा पुरस्कार दिला जात आहे, त्या सगळ्या मान्यवरांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आपलं नागपूर हे एक ऐतिहासिक शहर आहे. रघ राजे रघुजी महाराजांनी या शहराला एक नवीन दिशा दिलेली आहे. आम्ही सगळेजण राजांच्या पुण्याईवर आज आपलं यशस्वी जीवन जगतो आहे, त्यामुळे आपण त्यांना कधी विसरता कामा नये. आज पुन्हा एकदा आपण राजे रघुजीराजे यांचं स्मरण करतो आहे, त्यांच्या स्मृतीला मी अभिवादन करतो. त्याचप्रमाणे मुधोजीराजे भोसले यांच्या नेतृत्वात हे जे पुरस्कार जे दिल्या जात आहेत, त्या सर्व पुरस्कार्थींचा जो गौरव होतो आहे याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. मी स्वतः दिल्लीत पार्लमेंट सेशनमुळे येऊ शकलो नाही, याबद्दल आपल्या सगळ्यांची क्षमा मागतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. नमस्कार.